नमस्कार, व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. इयत्ता 10वी 12वी प्रात्यक्षिक तोंडी परीक्षा ऑनलाईन गुण नोंदणी संदर्भातील काही महत्त्वपूर्ण मुद्दे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यात मेकर युजर अकाउंट कसे तयार करावे, मार्क्स कसे भरावे आणि मार्क्स चेकर अकाउंटला कसे पाठवावे याचे लाईव्ह सादरीकरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. mahahsscboard.in ही वेबसाईट सुरू करा. नंतर इंटरनल प्रॅक्टिकल मार्क्स ग्रेड्स ह्या लिंकवर क्लिक करा. ह्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढीलप्रमाणे स्क्रीन बघायला मिळेल. येथे बोर्डाचे फॉर्म भरताना जो युजर ID टाकला होता तो युजर ID टाका आणि खालच्या टेक्स्ट बॉक्समध्ये पासवर्ड टाका आणि साइन इनवर क्लिक करा. जर तुम्ही फर्स्ट टाईम साइन इन करत असाल तर अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. यात पहिले प्राचार्यांचा ईमेल ID टाका येथे, त्यानंतर सेंड OTP बटनवर क्लिक करा. प्राचार्यांच्या ईमेलवरती OTP येईल, तो येथे टाका आणि व्हेरीफाय OTP ह्या बटनवर क्लिक करा. त्यानंतर मोबाईल नंबर टाका प्राचार्यांचा, येथे सेंड OTP बटनवर क्लिक करा. मोबाईलवरील OTP जो टेक्स्ट मेसेजमध्ये आला आहे तो येथे टाईप करा आणि व्हेरीफाय OTPवर क्लिक करा. हे दोन्ही मोबाईल नंबर आणि ईमेल ID verify केल्यानंतर खाली एक बटन आहे अपडेट डेटा, यावर क्लिक करा. प्रत्येक वेळेस व्हेरिफिकेशनची प्रोसेस करायची गरज नाही. सेकंड टाईम क्लिक केल्यानंतर तुम्ही युजर ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर साइन इन बटनवर ज्यावर तुम्ही क्लिक कराल त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला स्क्रीन दिसेल. तर ॲडमिन ह्या बटनवर क्लिक करा. त्यानंतर युजर्स ह्या लिंकवर क्लिक करा. पुढील स्क्रीन येईल. तर इथे ॲड न्यू युजर नावाचं एक बटन आहे, यावर क्लिक करा. येथे तुम्हाला नवीन युजरची माहिती टाईप करायची आहे. येथे युजरचे नाव टाईप करायचे आहे. त्यानंतर युजर ID automatic create होणार आहे, तो त्या युजरसाठी असणार आहे, तो लिहून ठेवायचा आहे. त्यानंतर युजर जे आहे त्यांचा मोबाईल नंबर टाईप करायचा, पुढे ईमेल ॲड्रेस टाईप करायचा आणि पुढे रोल आहे तर इथे टीचर असेल तर टीचर किंवा क्लर्क असेल तर क्लर्क सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर खाली एक सेव्ह बटन आहे, यावर क्लिक करा. सेव्ह बटनवर क्लिक केल्यानंतर जे आपण मेकर अकाउंट क्रिएट केले त्यांच्या मोबाईलवरती एक मेसेज जाईल बोर्डाकडनं, तो त्यांचा पासवर्ड असणार आहे. त्यांनी लॉग इन करून तो पासवर्ड चेंज करायचा आहे आणि स्ट्रॉंग पासवर्ड तिथे द्यायचा आहे. त्यानंतर चेकर मेकर वर्कफ्लो आपण आता कसं क्रिएट करायचं बघूया. आता समजा जे नवीन मेकर आपण बनवले त्याच्यासमोर असं टिकमार्क नसेल तर तिथे टिकमार्क करायचे, म्हणजे मेकर यांचे मार्क्स हे चेकरकडे जातील. त्यानंतर सेव्ह बटनवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे मेसेज येईल, रेकॉर्ड सेव्ह सक्सेसफुली. तर आता आपण एक मेकर अकाउंट बनवलं आहे आणि ते चेकर मेकर वर्कफ्लोही त्याचं क्रिएट केलेलं आहे. तर आता यानंतर साइन आउट करायचं आहे, जे आपण प्राचार्यांच्या किंवा कॉलेजच्या IDने लॉग इन केलेलं अकाउंट आहे. त्यानंतर साइन आउट करा. नंतर आता मेकर युजर त्यांचा युजर ID आणि पासवर्ड टाकून साइन इन करून मार्क्स भरू शकता. तर ते कसे भरायचे आपण आता बघूया. इथे क्लिक केल्यानंतर आता इथे मेकर जो बनवले आहे नवीन, त्यांनी त्यांचा युजर ID टाकायचा आहे आणि त्यांचा पासवर्ड इथे टाकून साइन इन ह्या बटनवर क्लिक करायचं आहे. साइन इन बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस दिसेल. तर इथे बघा, मार्क्स ग्रेड्स हा एक मेनू आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर खाली एक मेनू आहे, त्यावर क्लिक करा. आता इथे तुम्हाला तुमच्या कॉलेजला असलेल्या विषयांची यादी बघायला मिळेल. ज्या विषयाचे मार्क्स भरायचे आहे तर त्यासमोर एक बटन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, इथे आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर मार्क्स एंट्री करण्याची स्क्रीन तुम्हाला डिस्प्ले केली जाईल. बघा, इथे दिसते. तर यावरती आपण 48 विद्यार्थ्यांचे मार्क्स भरू शकतो. जर तुमच्याकडे 48पेक्षा अधिक विद्यार्थी असतील त्या विषयासाठी तर हे मार्क्स भरून झाल्यानंतर सेव्ह बटन आहे खाली, सेव्ह बटनवरती क्लिक करा. त्यानंतर पुढील नेक्स्ट जे विद्यार्थी असतील तुमच्या कॉलेजमधील त्या विषयाचे ते तुम्हाला दिसतील. कसे भरायचे आपण इथे प्रात्यक्षिक लाईव्ह त्याचं बघूया. तर ज्या विद्यार्थ्याचे मार्क्स भरायचे त्याच्या सीट नंबरच्या पुढे मार्क्स एंट्री करण्यासाठी स्पेस आहे, तिथे तुम्ही कीबोर्डनी किंवा कीपॅडनी तुमच्या मोबाईलवरूनही मार्क्स भरू शकता. चुकीचे मार्क्स भरले गेल्यानंतर रेडमध्ये सूचना येईल, ते तुम्ही करेक्ट इथे करू शकता. तुमचं काम झाल्यानंतर इथे सेव्ह नावाचं बटन आहे, त्यावर क्लिक करत जा. आता आपण तुम्ही भरलेले मार्क्स चेकर अकाउंट कसे पाठवायचे ते बघूया. सर्व विद्यार्थ्यांचे मार्क्स व्यवस्थित पूर्ण भरल्याची खात्री करा. नंतरच खाली एक बटन दिलं आहे सेंड फॉर चेकर अप्रुव्हल, येथे क्लिक करा. लक्षात घ्या, एकदा तुम्ही चेकरकडे मार्क्स पाठवले की त्यात बदल करता येणार नाही. त्यानंतर लॉग आउट करा. धन्यवाद.